महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्यायासाठी लोणन शहरामध्ये सहा जानेवारी रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आणि पत्रकार दिनानिमित्त सभापती सुनील शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते बाळशास्त्री जांभेकर आणि कैलासवासे शंकरराव जाधव यांच्या प्रतिमेला प्रथम पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी विविध संचालक मंडळाची मार्गदर्शनपर भाषणे करण्यात आली कार्यक्रमात संचालक भानुदास यादव भगवान धायगुडे विजय धायगुडे शिवाजीराव शेणगे शिवाजी मोरे सुनील

परंतु मराठीमध्ये कुठलंच वर्तमानपत्र किंवा नियंत्री किंवा पाक्षिक असं वासिक कुठलेच नव्हतं त्यावेळी जर पण हे प्रयत्न सुरू केलं त्या माध्यमातून लोकांना जागृत करण्यासाठी किंवा आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी पत्र या पत्रिकात त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे आणि म्हणूनच हा असा निश्चितपणे कंडळा तालुक्यातील किंवा लोणपूर परिसरातील जे पत्रकार मंडळी आहेत निश्चितपणे बाजारसाठी असो व्यापारी असो आम्हाला असो किंवा मापाडी असो याबरोबर शेतकरी वर्ग असो यांना निश्चितपणे यांच्यामध्ये समन्वय मिळवून किंवा घालून यातून प्रत्येक बातमीतूनच मा मांडायचं काम करत नाही तर अनेक सूचनाही आम्ही करत असतो की हे बरोबर होत नाही आहे प्रत्येक गोष्ट मांडून किंवा बातमी घेऊनच होतो सांगितल्यानंतर सुद्धा त्याचा इफेक्ट होत असतो आणि त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्याला होत असतो त्यांनी केलेल्या कामाचं मूल्य एका पिढ्यांचा यथोचित सत्कार करून पावा अशी अपेक्षा होती आणि काल दुपारी मला सचिवांचा फोन आला आणि मी तात्काळ मला सर्वांना फोन करा की दुपारी एक वाजता आपण सर्व पत्रकारांना आपल्या बाजार समितीमध्ये आणून

त्यानंतर लोन पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख मॅडम असतील उपाध्यक्ष आणि सचिव या सर्वांचे मी मार्केट कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो खऱ्या अर्थानं पत्रकार दिन काय अठराशे बत्तीस रोजी आद्य पत्रकार बाळाशास्त्री जांबेडकर यांनी ते वृत्तपत्र चालू केलं होतं या तारखेला म्हणूनच पत्रकार दिन हा चालू झालेला आहे आणि मला अतिशय आनंद होतोय म्हणजे एका गोष्टीचं की बाळशास्त्री जांभेकरांच्या फोटो शेजारी आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार आमचे मार्गदर्शक आपांचाही फोटो लागला त्याबद्दल मनसे आनंद होतोय का तर पूर्वीच्या काळामध्ये पत्रकारिता करण्यासाठी कोण पुढे येत नव्हतं दळणवळणाची साधनं नव्हती आणि आपण अशा काळामध्ये तालुक्यातील प्रश्नांना वाचव करण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून केलं आणि त्याचंच म्हणजे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली बरेचसे पत्रकार तालुक्यात तयार झालेले आहेत त्यामध्ये बापू असतील आमचे दायगडे पाहुणे असतील रमेश धायगडे शशिकांत जाधव पत्रकार ससानी आणि इतर सर्वजण म्हणजे पत्रकारांनी खऱ्या अर्थानं तालुक्याच्या प्रश्नाला वाचा करण्याचं काम पत्रकार करतात आणि त्यांच्या हातून असेच

आणि बेल आयकॉन प्रेस करा